पडलं आणि मग मला काय झालं? मग मला जे झालं त्यानं अख्खं बाथरूम खराब झालं. मग जे काही झालं त्याने माझ्या तब्येतीवर परिणाम झाला. केस पिवळ्याचे पांढरे झाले, चुकलं काय, काळ्याचे पांढरे झाले, असे वेगवेगळे आजार मला लागले आणि त्या आजाराने माझी तब्येत फार वाया गेली. आणि म्हणूनच या अनारोग्याने मला त्रास झाला आणि याच अनारोग्याचा विंचू मला चावला म्हणून म्हणतो आगा गा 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 काय मी करू, कुणाला सांगू, विंचू चावला है, विंचू चावला है, विंचू चावला हो. तर या विंचवाला उतारा.
कसला उतारा आता ह्याला म्हणाव?
या विंचवाला उतारा एकच, पण ते सांगण्यापूर्वी दाखवलेला बरा. आणि म्हणूनच सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून आम्ही जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय रायगड अलिबाग आणि विजम तालुका संस्था सर सादर करीत आहोत एक जनजागृत पथनाट्य पोषक तृणधान्याचा आहार
आज निरोगी जीवनाचा आधार.
आणि आमचे कलाकार.
नमस्कार, मी कविता हिंदोले.
नमस्कार, मी स्नेहा मानकर. नमस्कार, मी नेहा तावसे.
नमस्कार, मी हर्षदा भगत. नमस्कार, मी नेहा पाटील.
नमस्कार, मी दर्श नागोटकर.
नमस्कार, मी प्रतीक कोळी. तर मग सर सुचवणे सादर करीत आहोत एक जनजागृत पथनाट्य पोषण तृणधान्याचा आहार.
आज निरोगी जीवनाचा आहार.
या रे या खावया.
पिझ्झा समोसा शेवया, या रे या खावया, पिझ्झा समोसा शेवया. मम्मी मम्मी, मला खूप भूक लागली. I am so hungry.
अरे बाळा, सकाळीच पोळी भाजी खाल्ली होतीस ना?
पोळी भाजी हा काय नाश्ता असतो काय?
मग?
तिकडे बघ ना कॅफे, मला पिझ्झा नाही तर बर्गर दे ना.
बाळा, तुला फास्ट फूड खूप वाढलंय.
मला पाहिजे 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 पाहिजे.
बस, या टायमाला देते, परत परत देणार नाही.
हा चल.
ए भाई का बर्थडे, भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
अरे भाई, हॅपी बर्थडे भाई. जिओ मेरे शेर, मेरी उम्र तुम्हें लगे. पार्टी कोण देणार?
चला घरी जेवण करतो.
घरी जाऊन जेवायचं काय? नाचणीची भाकरी आणि वाटाण्याची आमटी.
तुमच्यासाठी बोकड कापतो.
अरे बोकड कापला तरी भाकऱ्या थापाव्याच लागणार. नाही नाही, जमणार नाही.
मग घरचं जेवण ते घरचं जेवण.
घरचं नाही, पिझ्झा नाही. तुझी पार्टी पाहिजे म्हणजे पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे.
अरे पण हा गाव आहे, इथे तुम्हाला काय भेटणार?
चायनीज.
चला.
चला चायनीजला. चला.
डॉक्टर डॉक्टर काय बोलतो, डॉक्टर डॉक्टर काय बोलतो, डॉक्टर डॉक्टर काय बोलतो, ओ डॉक्टर.
अहो डॉक्टर, अरे डॉक्टर कुठे आहेत तुमचे? कवा त्यांना वाढवते, कवाचे आले ते समजतंय काय? समजत नाही का? वेळेचं भानच नाही अहो.
हो थांबा थांबा, बघतो डॉक्टर.
बोलावून घ्या.
हो डॉक्टर, हा दवाखाना आहे, झोपायची जागा नाही.
हो, काय झालं?
पेशंट आलेत.
बघतो बरं.
आलोय का समजते काय?
तुम्हाला वेळेचं काही भान नाही का?
हो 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 ओ काकी, काय झालं तुम्हाला?
काकी, मी काय तुला काकी दिसते काय? 18 कुठे 16 चढलंय.
काय दिसते?
अरे मुडद्या, तुला समजते का काय बोलतोस ते?
ओ ओ ओ ओ
मला हाय बीपीचा त्रास आहे हो. आणि पूर्ण मला ना पूर्ण दिसतच नाही.
ओ इकडं.
होय, असं होय.
हा, ठीक आहे.
तुम्हाला शुगर आहे का हो?
अहो नाही हो, मला साखर आहे.
अहो तेच त्याला शुगर म्हणतात.
तेच ते. अहो ऐका ना,
ओ डॉक्टर मी आहे.
सॉरी हा. अहो डॉक्टर ऐका ना,
बोला.
मला की नाही आत्ता कुठे 21 लागले. माझ्या घरात ना माझ्या लग्नाचा विषय पण चाललाय.
हो डॉक्टर, मला चालेल.
ओ काम करा तुमचं.
डॉक्टर मला की नाही नुसते केस माझे ना हेअरफॉल खूप होतोय आणि ना माझी हाडं खूप ठिसूळ झालीत. बघा ना तुम्ही, आता काय करू मी?
हो बरोबर.
मेरी नींद मेरा चैन मुझे लौटा दो.
हा काय बेशिस्तपणा आहे?
अहो डॉक्टर, तुम्हाला नाही कळणार, अपलोडिंग पेक्षा डाउनलोडिंग किती महत्वाचं असतं. तुम्हाला सांगतो मंडळी, दिवसातून 4-4 वेळा ट्राय करतो, नेटवर्क येतं पण मध्ये सर्व्हर एरर येतं आणि डाउनलोडिंग फेल येतं. डॉक्टर, डॉक्टर नेटवर्क आलं, डॉक्टर उठा.
परिस्थिती फार गंभीर आहे बाबा तुमची सर्वांची.
मग तुम्हीच आता काहीतरी उपाय द्या.
तुम्हीच आता काहीतरी उपाय सांगा.
अहो पण
पण काय?
पण काय डॉक्टर?
तुम्हाला माहिती आहे काय आजार का होत आहे?
का
का?
तुम्ही कधी याचा विचार केलाय का?
नाही, आम्हाला एवढा विचार करायला टाइमच नाही.
हेच तर चुकताय तुम्हा सर्वांचं. काय रे पोरांनो, खाताना फास्ट फूड? हो बोलताय.
ए श्याम्या, जरासं पकड.
हेच फास्ट फूड मुळे हे आजार होतात. म्हणून जेवणामध्ये कडधान्य आणि फळभाज्यांचा समावेश करा, फास्ट फूड कमी करा आणि आरोग्य जपा.
पहिले पकड.
अलीकडे ये मना पलीकडे ने पांडुरंगा,
भरली चंद्रभागा,
अलीकडे ये मना पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
मेल्या तुझा मुडदा बसला धनी.
आग्या सोसने
ओ पब्लिक आहे, पब्लिक आहे.
बघा कुठं आहे? हो धनी, तुम्ही गेलता तरी कुठं म्हणते मी?
I I I, तुला नक्की आनंद आहे की दुःख झालं?
दोन्ही बी झाले बोला.
जाऊ दे, मी गेलो होतो कुणीकडं, तू का बोंबलत फिरतेस?
आपल्या राजाचा आदेश आलाय.
का तुझ्या माहेरचं खपलं?
बघा त्या माझ्या खपल्यांवर येता तुम्ही.
ते बोंबलत सुटलीस म्हणून. जाऊ दे, राजाकडचं कोणते खपलं?
मला नाही ठाव, मला सांगा तुम्ही
मग खपलं कोण? सॉरी, बोंबलत का सुटतेस?
आज काय मला सांगा बरं.
आज आपली ही
इकडं कोणी बी नाहीये, इकडं ही
गाडी आहे, तुम्हाला बोंबलत सुटावं लागेल.
माझ्या मरणावर झाले.
ते तुझ्या सोबत लगीन होऊन माझ्या वाटेला काय आले?
हो.
अगं म्हणजे भोगी, भोगी, आज भोगी हाय. मग भोगीला बोंबलत का सुटतेस?
मला नाही ठाऊक, मला राजाने आदेश दिला, मी बोंबलत सुटायला ठरवलं.
अच्छा, अगं खुळी का येडी तू? काय करणार, नशिबाची भूक, लव्ह is blind. जाऊ दे. तर पोरांनो, कसं आहे, आपल्या देशाच्या प्रयत्नामुळे फार आंतरराष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय बाजरा वर्ष साजरा होत आहे आणि याच अनुषंगाने आपल्या देशात मिलेट ऑफ the month म्हणजेच तृणधान्यासाठी एक महिना हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या अनुषंगाने जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयातर्फे महाराष्ट्र किंवा राज्य पातळीवर महाराष्ट्र मिलेट मिशन स्थापन करण्यात आलं आहे. या अभियानाअंतर्गत एका तृणधान्यासाठी एक महिना, जसं की
जसं की जानेवारी महिन्यात बाजरीचं उत्पादन जास्त केलं जाते, म्हणून जानेवारी महिना ह्यो बाजरीसाठी समर्पित केलेला होय.
कारण या महिन्यात आपल्याला थंडी लागते आणि आपलं शरीर गरम राखण्याची जी क्षमता आहे ती आणि ती फक्त बाजरी या कडधान्यामध्ये आहे, तृणधान्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे फेब्रुवारी महिना.
मी सांगते की फेब्रुवारी महिन्यात ज्वारीचा हुरडा खाल्ला जातो, म्हणून हा महिना ज्वारीसाठी दिलेला आहे. आणि मग ऑगस्ट महिन्यात श्रावणाचा उपवास लक्षात घेता तिथं कसलं बरं ते पीक?
राजगिरा.
अहो, की राजगिराचं जास्त उत्पादन केले जाते, म्हणून राजगिरा हे पीक ऑगस्ट महिन्यासाठी समर्पित केलेलं आहे.
तसंच नाचणी ची जी कापणी आहे ती नोव्हेंबरच्या एंडिंगला होते आणि डिसेंबरला त्याचा वापर सुरू होतो, म्हणून डिसेंबर महिना हा नाचणीसाठी दिलेला आहे. अशा विविध प्रकारे एका महिन्यासाठी एक पीक किंवा एक तृणधान्य ही संकल्पना राबवली आहे, जेणेकरून आपण फास्ट फूड, जंक फूड या सगळ्यापासून लांब राहून आपल्या खाद्य संस्कृतीला अनुसरून उत्तम आणि सकस आहार घेऊ शकतो. तर त्यामुळे आपणा सर्वांना आमचं हे आवाहन आहे की ज्वारी, बाजरी, वरई, नाचणी, राजगिरा, राळा यासारख्या तृणधान्याचा समावेश आपल्या आहारात करा, जेणेकरून आपलं आरोग्य हे सकस आणि निरोगी राहील. आम्हाला या ठिकाणी पथनाट्य करण्याची संधी आपण उपलब्ध करून दिली, तसंच आपण सुज्ञ नागरिक, शाळा प्रशासन यांनी आपल्याला जे सहकार्य केलं यासाठी आपल्या सर्वांचे आभार मानून आपली रजा घेतो. धन्यवाद.